नमस्कार मित्रांनो, आपल्या सुंदर विचार या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपण अमृतवेल कादंबरीचे वाचन ऐकत आहोत. चला तर मग सुरू करूया. आज या कादंबरी वाचनाचा भाग आठवा आहे. नंदा आपल्या तंद्रीतून जागी झाली ती सोनेरी उन्हाच्या वत्सल स्पर्शाने. तिने भोवताली पाहिले. एखाद्या विलक्षण स्वप्नासारखा तो धुक्याचा समुद्र कुठल्या कुठे नाहीसा झाला होता. दूर बागेच्या पूर्वेकडल्या कोपऱ्यात एक पिंपळ त्या सोनेरी उन्हाशी खेळत होता. त्याच्या पानांची सळसळ झऱ्याच्या झुळझुळीसारखी गोड वाटत होती. तिने समोर पाहिले. बागेच्या पलीकडे तीन-चार छोटे-मोठे सुंदर बंगले दिमाखात उभे होते. नाजूक उन्हात न्हात होते. देवदत्त तिथेच राहत असावेत. वसुंधरा उठेपर्यंत आपण त्या बंगल्यापर्यंत एक फेरी टाकावी असे तिच्या मनात आले. ती पहिल्या बंगल्यापाशी आली. एखाद्या सभागृहासारखी ती वास्तू तिला वाटली. त्या बंगल्याचे दार उघडेच होते. आत माणसांची कसलीही जाग दिसत नव्हती. तिला नवल वाटले. दाराबाहेर स्टुलावर एक म्हातारा नोकर विडी ओढत होता. बंगल्याच्या पायऱ्या चढून कुणी बाई येत आहे असे पाहताच त्याने ती विडी फरशीवर झटपट विझवली आणि पायजम्याच्या खिशात खुपसली. नंदा पुढे येताच तिला अदबीने सलाम केला. पाहुण्याबाईंना वहिनीसाहेबांच्या बंगल्याकडून येताना त्याने पाहिले होते. त्या कुणीतरी बड्या मेहमान असाव्यात या कल्पनेनेच त्याने तो सलाम ठोकला होता. "इथं कुणी राहत नाही का आजोबा? " नंदाने प्रश्न केला. आजोबा या संबोधनाने म्हातारबुवा खूश झाले. त्यांच्या मुद्रेवर समाधान पसरले. त्यांनी उत्तर दिले, "हतं लायब्ररी हाय सरकारांची ताईसाहेब. " "लायब्ररी? " नंदाच्या तोंडून आश्चर्ययुक्त उद्गार निघाला. विलासपुरात तुला बिलकुल कंटाळा येणार नाही असे सांगताना वसुंधरेने देवदत्ताच्या लायब्ररीचा उल्लेख केला होता तो तिला आठवला. पण ती लायब्ररी एवढी मोठी असेल असे तिला वाटले नव्हते. स्वभावातच ती प्रतिभापूजक होती. त्यामुळे लायब्ररीच्या या दर्शनाने देवदत्ताविषयी तिच्या मनात अनुकूल ग्रह निर्माण झाला. सुंदर ग्रंथांच्या संगतीत अहोरात्र कंठणारा मनुष्य बुद्धिवान व संवेदनशील असला पाहिजे ही तिची कल्पना थोडीफार भाबडी होती. पण पुन्हा पुन्हा त्या वास्तूकडे कौतुकाने पाहताना तिच्या मनात ती तरळून गेली. "आत जाऊ का मी? " नंदाने नोकराला विचारले. म्हाताऱ्याने हसत उत्तर दिले, "आमासनी कुठं वाचाय येतंय. तुम्हीच जाया होवं आत. सरकारस्वारी रातभर हतंच होती की. " सरकारस्वारी म्हणजे देवदत्त, वसुंधरेचे यजमान. ते पहाटेपर्यंत इथे होते? मग ते वसूला भेटायला का आले नाहीत? मधुरेची चौकशी करायला ते इकडे फिरकलेसुद्धा नाहीत असे का व्हावे?
लाकूड पोखरणाऱ्या भुंग्यासारखा हा प्रश्न नंदाने नंदाच्या मनाला नकळत कुरतडू लावला. मात्र आत पाऊल टाकताच ती चकित होऊन चोहोकडे पाहू लागली. त्या प्रशस्त दिवाणखान्याच्या चारही बाजूंना पुस्तकांनी भरलेल्या अलमाऱ्याच अलमाऱ्या दिसत होत्या. खेळण्यांनी भरलेल्या एखाद्या भल्यामोठ्या दुकानात गेलेल्या लहान मुलासारखी ती आनंदली. अछोद सरोवर चंद्रापीडाच्या दृष्टीला पडले. त्या प्रसंगाचे, बाणभट्टाचे वर्णन तिला आठवले. दिवाणखान्याच्या मध्यभागी येऊन ती पुन्हा सगळीकडे टकमक पाहू लागली. मग कपाटाकपाटांशी जाऊन मोठ्या शिस्तीने लावून ठेवलेल्या नाना आकारांच्या आणि नाना विषयांच्या पुस्तकांचे निरीक्षण करायला तिने सुरुवात केली. प्रत्येक कपाटावर आत असलेल्या पुस्तकांची यादी स्वच्छ अक्षरात टांगली होती. सहज तिने एका कपाटावरली यादी वाचली. नाना प्रकारची रामायणे, महाभारताची विविध भाषांतरे, विवेकानंदांचे समग्र ग्रंथ. त्या यादीवरून नजर टाकताच देवदत्ताच्या वाचनाचा आवाका फार मोठा असला पाहिजे अशी तिची खात्री झाली. इथे राहून पीएच. डी. चा अभ्यास सहज करता येईल असा विचारही तिच्या मनात येऊन गेला. तिने पुन्हा आपली नजर चोहोकडे फिरवली. एका कोपऱ्यात एक सुरेख गोल टेबल तिला दिसले. त्या टेबलापाशी दोन प्रशस्त आरामशीर खुर्च्या समोरासमोर ठेवल्या होत्या. एखादे पुस्तक घ्यावे आणि इथल्या खुर्चीत स्वस्थ वाचीत पडावे असे क्षणभर तिला वाटले. लगेच वसुंधरेची उठायची वेळ झाली असेल हा विचार तिच्या मनात आला म्हणून ती दरवाजाकडे वळणार होती, पण त्या गोल टेबलावर पडलेली दोन पुस्तके तिला दुरून दिसली. रात्रभर देवदत्त इथे होते म्हणजे ते इथे वाचीत बसले होते हे उघड होते. त्यांना निद्रानाशाचा विकार आहे की काय? का दुसऱ्या कुठल्यातरी कारणाने त्यांना झोप येत नाही? मग काल रात्री इकडे गाणे वाजवणे चालले होते ते कुणासाठी? रात्री देवदत्त ॲगाथा ख्रिस्ती, पिरी मॅसन यांच्या पुस्तकांसारखे काहीतरी वाचीत बसले असतील. असे तिच्या मनात येऊन गेले. पण जवळ येऊन तिने जे मोठे पुस्तक उचलले होते ते होते उत्तररामचरित. ती चकित झाली. म्हणजे देवदत्तांच्या आणि आपल्या पुस्तकांच्या आवडीनिवडी एकच आहेत की काय? उत्तररामचरितातील खूण बाहेर डोकावून पाहत होती. देवदत्त काय वाचीत होते याविषयीचे तिचे कुतूहल बळावले. तिने ती खुणेची जागा उघडली. तिथे असलेला कागद नुसता खुणेकरिता ठेवला नव्हता. त्यावर वळणदार अक्षरात काहीतरी मजकूर टिपला होता.
तो ती वाचू लागली. वसिष्ठांनी सीतेसारखी दिसणारी सोन्याची पुतळी करवून घेतली. सहधर्मचारिणी म्हणून त्या पुतळीला जवळ बसून रामचंद्राने अश्वमेध यज्ञ साजरा केला. ती सोन्याची पुतळी उत्खनन करणारे संशोधक शोधून काढतील तर आपल्या सध्याच्या सरकारला मोठी मदत होईल. जाऊ दे, ही सारी थट्टा झाली. त्या सोन्याची किंमत किती हा महत्त्वाचा प्रश्न नाही. त्या पुतळीमुळे यज्ञ यथासांग पार पडलाही असेल. कारण धर्मकृत्ये, यज्ञयाग वगैरे गोष्टी हे बोलून चालून बाहेरचे देखावे. सध्याच्या सत्कारसमारंभासारखे, मंत्र्यांच्या भाषणांसारखे. खरा प्रश्न एकच आहे. ती निर्जीव सुवर्णप्रतिमा रामाच्या शेजारी जेव्हा ठेवली गेली तेव्हा त्याच्या अंतःकरणात कोणत्या भावनांचे कल्लोळ उठले असतील? जिचे कडकडून चुंबन घेता येत नाही, आपल्या हाताने जिची आसवे पुसता येत नाहीत, तुम्ही माझेच ना? माझेच ना? मी तुमची आहे, मी तुमचीच आहे असले अमृताने भरलेले शब्द जी कानात कुजबुजू शकत नाही अशी ती पिवळ्या दगडाची अचेतन पुतळी पाहून त्याचे अंतःकरण पिळवटून निघाले असेल. मला वाटते तो यज्ञ सुरू असताना त्या प्रत्येक रात्री हाडामासांच्या सीतेची आठवण होऊन आणि वनवासातला स्वर्गसुखाचा प्रत्येक क्षण आठवून रामाने अश्रूंनी आपली उशी ओलीचिंब केली असेल. अरे हो, पंडितमंडळी यावर एक शंका काढतील. यज्ञातल्या यजमानाला गाद्या गिरद्या उशा घेऊन झोपता येतं का कुणाला ठाऊक? नंदा विचार करू लागली. हे लेखन देवदत्ताचेच असावे. नाही तरी जहागीरदारांच्या या खाजगी लायब्ररीत दुसरे कोण येणार? त्या मजकुराचा प्रारंभ आणि शेवट मधल्या भागापेक्षा निराळ्या प्रकारचा होता. जणू पहिली आणि शेवटची वाक्ये एका मिश्कील मनुष्याने लिहिली होती आणि मधला भाग एका भावनाशील माणसाच्या हृदयातून उचंबळून आला होता. त्या मधल्या भागात लिहिणाऱ्याचे कसलेतरी दुःख लपले असेल असेल काय? मुक्या माराच्या वेदनेसारखे? का हा सारा केवळ कल्पनेचा विलास आहे? उत्तररामचरित खाली ठेवून तिने दुसरे पुस्तक उचलले. ते होते हॅम्लेट. नंदा चमकली. आपले आणि देवदत्ताचे पूर्वजन्मीचे काही नाते नाही ना? अशी कल्पना तिच्या मनात येऊन गेली. अलीकडे तीही हॅम्लेटची पारायणे करीत होती. तिने उचललेल्या हॅम्लेटमध्येही एका खुणेचा कागद होता. ते पान तिने उघडले. पहिल्या अंकातला दुसरा प्रवेश होता तो. तीन-चार ओळींवर निळ्या पेन्सिलने खुणा केल्या होत्या. हॅम्लेट म्हणत होता, नको नको हा जीव. परमेश्वरा, या जगातल्या वस्तू न वस्तूचा मला वीट आला आहे. धिक्कार असो या जगाला. जिच्यावर हात न फिरवल्यामुळे जिकडे तिकडे हवे तसे रान माजले आहे, अशा बागेप्रमाणे हे जग मला वाटू लागले आहे. त्या खुणेच्या जागी असलेल्या कागदावर लिहिले होते. या बागेची देखभाल करणारा कुणी माळी यालाच काही लोक परमेश्वर म्हणतात.
किंवा आहे असे मी लहानपणापासून ऐकत आलो आहे. पण या उद्यानाचा चतुर्थ श्रेणीतला हा अधिकारी अजून मला कुठेच भेटला नाही. कदाचित वृद्धापकाळामुळे तो कुठल्यातरी धर्मार्थ रुग्णालयात दाखल झाला असेल. त्याला दीर्घ आयुरारोग्य लाभो असे मी मनःपूर्वक इच्छितो. पण तो इस्पितळात असेपर्यंत या बेवारशी बागेचे काय करायचे? ती नीटनेटकी कुणी ठेवायची? तिच्यातले तण कुणी काढायचे? या प्रश्नांची उत्तरे. मजकूर येथेच संपला होता. नंदाने हॅम्लेट मिटवून टेबलावर ठेवले. एका खुर्चीत बसून ती विचार करू लागली. हे लिहिणार्याची बुद्धी कुशाग्र असली पाहिजे. मनाचा कोमलपणाही त्याच्या ठिकाणी आहे. हे लेखन देवदत्ताचे असले तर त्याचा आणि त्याच्या वर्तनाचा संबंध कसा लावायचा? या गृहस्थाला काल रात्री वसूची आणि मधुरेची विचारपूस करायला पाच मिनिटांचीसुद्धा सवड मिळाली नाही. घड्याळाचे मंजूळ ठोके तिच्या कानावर पडू लागले. तिने मान वर करून पाहिले. आठ वाजले होते. आपण वसूची कॅम्पेनियन म्हणून इथे आलो आहे आणि पहिल्याच दिवशी रमतगमत लायब्ररीत बसलो हे बरे झाले नाही, असे तिच्या मनात आले. ती लगबगीने उठली. झपझप चालू लागली. पण ती दाराजवळ येण्याच्या आतच घुंगरांचा मंजूळ आवाज तिच्या कानावर पडला. जणू त्या ठिकाणी अदृश्य रूपाने असलेली सरस्वती आपल्या वीणेचे मधुर स्वच्छ स्वर छेडू लागली होती. पैंजणांचा तो छुमछुमाट कुठून येतोय हे तिला कळेना. दुसऱ्याच क्षणी तिला जे दृश्य दिसले ते पाहून ती आनंदाने मोहरून गेली. एका सुंदर हरिणाच्या गळ्यातल्या नाजूक घुंगरांचा तो गोड आवाज होता. ते हरीण इकडे तिकडे पाहात हळूहळू आत येत होते. मात्र ते धावत नव्हते, उड्या मारीत नव्हते. लंगड्यासारखे चालत होते ते. नंदा उभी होती. तिकडे त्याचे लक्ष नव्हते. क्षितिजावर क्षण अर्धा क्षण चमकत विजेने इकडून तिकडे जावे तशी त्याची नजर भिरभिरत भिरभिरत काहीतरी शोधीत होती. जणू त्याच्याशी कुणीतरी लपंडाव खेळत आहे आणि लपून बसलेल्या सवंगड्याला हुडकून काढण्याचा ते प्रयत्न करीत आहे. ते आणखी थोडे पुढे आले तेव्हा त्यांचा एक पाय अधू आहे हे नंदाच्या लक्षात आले. जीवनाची मूर्तिमंत अपूर्णताच त्या हरिणाच्या रूपाने आपल्यापुढे उभी राहिली आहे असे क्षणभर तिला वाटले. लगेच तिचे खेळकर मन जागे झाले. तिने हरीण चार-दोनदा पाहिले होते. पण ते दुरून. त्याला कधी जवळ घेतले नव्हते, कुरवाळले नव्हते. त्याच्या निष्पाप दृष्टीत दृष्टी मिसळून आपले हितगुज त्याला कधी सांगितले नव्हते. शकुंतलेप्रमाणे त्याला कधी मायेने चारा दिला नव्हता. तिच्या मनात आले, हळूच पुढे जाऊन त्याला बिलगावे आणि त्याच्या गालाला गाल घाशीत त्याच्या कानात कुजबुजावे, देवानं तुला केव्हा निर्माण केलं रे? वाघ सिंहाच्या आधी की त्यांच्यानंतर?
तुझी मूर्ती घडविल्यानंतर त्या क्रूर प्राण्यांच्या प्रतिमा तयार करायला त्याचे हात धजले तरी कसे? का त्या साऱ्या क्रूरपणावर उतारा म्हणून त्याने ही कोमलता निर्माण केली आहे? नंदा हळूच चारपाच पावले पुढे झाली. इतक्यात त्या हरिणाची दृष्टी तिच्याकडे वळली. परके माणूस पाहताच ते बिचकले. पळून जाण्याकरता ते माघारी वळले. पण अगदी सावकाश. अधू पायामुळे त्याला पळता येत नव्हते. त्याला पकडणे कठीण नाही असे नंदाने असे नंदाला वाटून पुढे झाली. तो चंचल चंचल अशी गोड हाक बाहेरून आली. कान टवकारून चंचलने ती ऐकली. मान वळवून प्रसन्न मुद्रेने येणाऱ्या माणसाकडे ती पाहू लागली. हाक मारणारी व्यक्ती पुढल्या क्षणी आत आली. उंच, सदृढ, गोरापान असा तरुण होता तो. त्याच्या मस्तकावरले विपुल केस विस्कटलेले होते. पण त्याचे भव्य कपाळ आणि मेदक डोळे त्या केसांच्या मिहिरीपीमुळे खुलून दिसत होते. आत आलेल्या त्या तरुणाने वाकून चंचलला कुरवाळीत म्हटले, "बेटी, मला सोडून पळून जायचा बेत चाललाय वाटतं? इथं करमत नाही? रानावनाची आठवण होते? पण एक विसरू नकोस पोरी, या जगात देवदत्ताला खरे मित्र दोनच आहेत. एक तू नि दुसरा मृत्यू. " एखाद्या लहान मुलीने बाहुलीशी हितगुज करावे तसा चंचलशी तो बोलत होता. आपले उद्गार कुणी ऐकत असेल याची त्याला कल्पनाच नव्हती. आपले अस्तित्व त्याला कसे जाणवावे हे नंदाला कळेना. मात्र चुकून जे तिच्या कानावर पडले ते मोठे विचित्र होते. एकाकी आत्म्याचा तो मूक आक्रोश होता. त्याला नकळत तो ऐकणे हा गुन्हा होता. आपले अस्तित्व देवदत्ताच्या लक्षात आणून देणे जरूर आहे असे वाटून तिने हाक मारली, "चंचल, चंचल. " चंचल चमकली. तिच्याकडे वळून पाहात ती देवदत्ताला अधिकच बिलगली. नंदाचे शब्द कानावर येताच देवदत्तही दचकला. किंचित पुढे येऊन तिच्याकडे पाहू लागला. पाच-दहा क्षण काय बोलावे हे त्याला सुचेना. पण लगेच त्याची विनोदबुद्धी जागृत झाली. त्याने गंभीरपणाने तिला विचारले, "आपण कोण? हॅम्लेटमधील ऑफेलिया की उत्तररामातली सीता? अमर ग्रंथातल्या नायिका पुस्तकांबरोबर पळून आपल्या चाहत्यांना भेट देतात हा अनुभव अगदी नवीन आहे मला. " भावनांच्या भिन्न भिन्न छटांनी नंदाचे मन भरून गेले. संकोचाने ती खाली पाहू लागली. देवदत्त तिच्या अगदी जवळ आला आणि म्हणाला, "माफ करा हं. थट्टा करायचा मोह कधीच आवरत नाही मला. तसा कुठलाच मोह मला आवरत नाही म्हणा. फार दुबळा माणूस आहे मी. संयम हा शब्दच देवदत्ताच्या कोशात नाही असं माझे मित्र नेहमी म्हणतात. तुम्ही कोण आहात हे मी तर्कानं ताडायला हवं होतं.
त्याच्या मनमोकळ्या बोलण्याने नंदाचा संकोच मावळला. त्याच्याकडे स्निग्ध दृष्टीने पाहात मिश्कील स्वराने तिने प्रश्न केला, "कोण आहे मी? वकील. "वकील? हो, आमच्या राणी सरकारांचे वकील. मात्र तुम्ही आमचीसुद्धा चांगली वकिली कराल. ती कशी? मी तर तुम्हाला पहिल्यांदाच पाहतेय आज. पण मला तुमची सारी माहिती आहे. वसूबरोबर आलात तुम्ही काल रात्री. तिची मैत्रीण म्हणून. तुमचं नाव नंदाताई. देवदत्ताला ही माहिती कुठून मिळाली असावी हे नंदाला कळेना. ती कोड्यात पडली. तेव्हा देवदत्त हसत म्हणाला. मी काही मनकावडा नाही हं. अहो, असली साधी माहिती मिळवणं ही काही मोठी कठीण गोष्ट नाही. वसूचे गुप्तहेर जसे आमच्या दरबारात आहेत तसे आमचे गुप्तहेर तिच्या अंतःपुरात आहेत. त्याचे हे शब्द ऐकताच नंदाचा चेहरा गोरामोरा झाला. देवदत्ताच्या ते लक्षात आले. हात जोडीत तो म्हणाला, माफ करा हं नंदाताई. तुम्हाला गुप्तहेर म्हटलं नाही मी. तुम्ही आलाय काल रात्री. इथल्या राजकारणात अजून मुरायचे आहात तुम्ही. तुमचं नाव मला कसं कळलं सांगू का? वसूच्या दिमतीला ती पार्वती आहे ना, तिचा नवरा गंगाराम हा माझा ड्रायव्हर आहे. रात्री बायकोनं नवऱ्याला जी बातमी दिली ती नवऱ्यानं सकाळी धन्याकडे पोहोचती केली. आपल्या अमृतवेल कादंबरीचे वाचन आपल्याला आवडत असेल आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा आणि इतरांनाही शेअर करा. धन्यवाद.